टिटवाळाजवळील खडवली येथे धक्कादायक घटना समोर आली. गहाण ठेवलेल्या दागिन्याच्या वादातून 3 ते 4 जणांनी सोनाराला मारहाण करत 2 लाख रुपयाची मागणी केली होती. पैसे न दिल्यास दरीत फेकण्याची देखील धमकी दिली आहे. उमगराम चौधरी असे या सोनाराचे नाव आहे. उमगराम यांची खडवली येथे महालक्ष्मी ज्वेलर्स नावाचे दुकान आहे. उमगराम यांच्याकडे 4 वर्षापूर्वी एका महिलेने दागिने गहाण ठेवून पैसे घेतले होते. 4 वर्षानंतर ही महिला उमगरामकडे दागिने मागण्यासाठी आली असता त्यावेळी उमगरामने तुमचे राहिलेले पैसे द्या, मी 2 दिवसात तुमचे दागिने देतो असे सांगितले. त्यानंतर ही महिला तेथून निघून गेली. त्यानंतरच काही वेळाने उमगरामला संजय पाटोळे यांचा फोन आला. त्यानंतर संजय आपल्या 2 साथीदारांसोबत उमगरामच्या दुकानात आले. त्यावेळी उमगरामला बाहेर बोलावले. आपल्या गाडीत बसून खडवली पोलीस चौकीपासून काही अंतरावर नेत त्यांना मारहाण केली. तसेच दागिने फुकट दे आणि अजून 2 लाख रुपये दे, अन्यथा तुला मारून दरीत फेकून देईल अशी धमकी दिली. या प्रकरणी उमगराम यांनी टिटवाळा पोलीस ठाण्यात धाव घेतली असून या प्रकरणी गुन्हा दाखल केला. टिटवाळा पोलिसांनी गुन्ह्याची दखल घेत आरोपींना बेड्या ठोकल्या.
खडवली में दुकान है, महालक्ष्मी ज्वेलर्स है. मेरा नाम उगमराम वेलाराम चौधरी है. एक ग्राहक ने मेरे पास 3-4 साल हो गए एक चीज़ रखा था, तो उसको मैंने हिसाब लिख के दिया पूरा, इतना इतना हो गया, इतना इतना हो गया. तो मैं बोला 2-3 दिन जाएगा, उसको टाइम जाएगा, तो आपको मैं पैसा भरो, आपको मिल जाएगा. तो उन्होंने किसको तो कॉल किया और फिर उसका मेरे को फ़ोन आया, संजय पाटोले का फ़ोन आया मुझे और मेरे को बोलता है कि तू इधर आ, गाड़ी में बैठ तू, और धमकी दिया मुझे. और मेरे को 7:50 पे फिर वो दुकान के आगे गाड़ी लेके आए और मेरे को धमका के गाड़ी में डाल के लेके गए. वो पुलिस स्टेशन के इधर लेके गए, फिर इधर से फिर इधर और भी इसमें मेरे पास से 2 लाख रुपए मांगा और तेरे को सोना भी ये देना पड़ेगा, फ्री में देना पड़ेगा. और फिर बाद में नहीं, मैंने बोला मेरे पास पैसा नहीं है सर, तो उसने मेरे को बहुत मारा. बाबू ने ये बाला, ये अपना इसका क्या नाम है, बाला और संजय पाटोले ने और बाबू ने पकड़ के रखे, मेरे को बहुत मारा. और फिर बाद में पड़ते धरते मैं बाहर गिर गया और भाग के फिर मैं दुकान पे।
सायंकाळी 7:30 वाजता ते महालक्ष्मी ज्वेलर्स खडवली येथे उपस्थित असताना श्री संजय पाठोळे व त्याचे सहकारी हे दुकानात आले व त्यांनी जयश्री गायकवाड यांच्या सोन्याच्या झुमक्याच्या बाबत विचारपूस करून त्यांना जबरदस्तीने त्यांच्या इच्छेविरुद्ध त्यांना त्यांच्या फॉर्च्युनर गाडीत घालून घेऊन गेले व त्यांना ते मॅटर सेटल करण्यासाठी 2 लाख रुपयाची खंडणी मागितली. जर खंडणी दिली नाही तर त्यांना मारून दरीत फेकून देऊ अशी धमकी दिली. अशा स्वरूपाची तक्रारीवरून CR number 630/25 गुन्हा दाखल झाला आहे. या गुन्ह्याचा तपास PSI Dakore करत आहेत. माननीय पोलीस अधीक्षक ठाणे ग्रामीण डॉक्टर स्वामी सर यांच्या मार्गदर्शनाखाली PI Giri Kalyan taluka police Thane यांच्या टीमने तिन्ही आरोपींना गुन्ह्यात अटक करण्यात आलं आहे.
Bureau report, Janshakti, Titwala.